एकशे वीस सिन्नर जिल्हा नाशिक विधानसभा मतदारसंघ. या वि मतदारसंघाचे आमदार आहेत माणिकराव शिवाजीराव कोकाटे, काँग्रेसचे. तर हे ॲडव्होकेट माणिकराव शिवाजीराव कोकाटे यां यांना यावेळी सिन्नर वैध मतदारसंघामध्ये एक हजार एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे पस्तीस इतकं मतदान झालं आणि त्यापैकी सत्त्याण्णव हजार झिरो अकरा इतकं मतदान त्यांना मिळालं. त्यानंतर त्यांचे प्रतिस्पर्धी जे होते श्री राजेभाऊ वाजे शिवसेनेचे, त्यांना चौऱ्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री विक्रम काटकाडे जे होते वंचित बहुजन आघाडीचे, त्यांना दोन हजार आठशे शहाऐंशी मतं मिळाली आणि नोटाला एक हजार सातशे नऊ मतं मिळाली. आणि राजू मोरे हे बहुजन समाज पार्टीचे होते, त्यांना सातशे एक एकसष्ट एक मतं मिळाली. तर साधारण हे कोकाटे शिवाजीराव माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांना आणि त्यांच्या विरुद्ध राहिलेल्या सर्व लोकांना, म्हणजे अपोजिट पक्ष पार्टी लोकांना जवळजवळ सम समान मतं मिळालेले असे. त्यांना सत्त्याण्णव हजार, त्यांना चौऱ्याण्णव हजार अधिक तीन सत्त्याण्णव हजार, अठ्ठ्याण्णव हजार, म्हणजे ही अतिशय तुल्यबळ अशी ही लढत जवळजवळ झालेली आहे. परंतु विरोधक विखुरल्यामुळे हे माणिकराव शिवाजीराव कोकाटे हे साधारण दोन आठ दोन तीन हजार मतांनी निवडून आले. दोन पंच्याण्णव दोन सात दोन हजार मतांनी साधारण निवडून आले. आता दोन हजार एकोणीसला असं मतदान झाल्यामुळं एकंदरीत जी परिस्थिती ती जरा अटीतटीची अशीच झालेली आहे. आता त्यानंतर या माणिकराव कोकाटे यांचा एक आपण परिचय बघू. त्या त्यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्नला वेस, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे झाला. त्यांचं शिक्षण B S C, L L B आणि डी एल डब्ल्यू इतकं झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी येतं. त्यांच्या पत्नी श्रीमती श्रीमाताई आहेत आणि त्यांना एक मुलगी आहे. त्यांचा व्यवसाय शेती, समाजकार्य, त्यानंतर वकिली, इतर सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा एक महत्त्वाचा वाटा आहे. आता त्यांनी यावेळेस पुणे विद्यापीठातून शैक्षणिक विद्यार्थी असल्यापासूनच सामाजिक कार्याला सुरुवात केलेली आहे. पुणे विद्यापीठाचे ते विद्यार्थी प्रतिनिधी होते आणि त्यानंतर सहा वर्ष एन एस यू आयचे अध्यक्ष होते. विविध सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध आलेला आहे आणि नाशिक जिल्हा युवक काँग्रेसचे ते एक वर्ष अध्यक्ष होते आणि एक वर्ष उपाध्यक्ष होते महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे. आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ते कार्य करतात. एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवला पंचायत समिती सिन्नरचे ते सभापती होते. त्यानंतर नाशिक जिल्हा परिषद व सभापती सदस्य व कृषी व पशुसंवर्धन समिती समिती असं जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तसेच नाशिक जिल्हा देखरेख संघाचे चेअरमन होते. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष तसेच नाशिक सहकारी साखर कारखाना जिल्हा बँक यांचे ते अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांची प्रतिनिधी म्हणून लोकसभेचे आपले विधानसभेचे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा तसेच ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते एकोणीस चोवीसपर्यंत त्यांची विधानसभेवर फेरनिवड झालेली आहे. त्यांनी Dubai, Sharjah, Oman, Israel, France, Egypt व स्वित्झर्लंड इत्यादी देशांशी अभ्यास दौरे केले. त्यांना लोकांमध्ये मिसळणे व त्यांच्या संवेदनाशी समरस होण्यामध्ये चा छंद त्यांना आहे, त्यामध्ये ते लोकांमध्ये कायम राहतात. त्यांचं निवासस्थान निर्माण हाऊसिंग सोसायटी, विशेमळा, न्यू बॉईज टाऊन हाऊ हायस्कूलसमोर, नाशिक येथे आहे. आणि सिन्नरचं जनसंपर्क कार्यालय N D C bank bank market yard, Sinnar, जिल्हा नाशिक येथे आहे. तर आता हे माणिकराव कोकाटे यांनी दोन हजार एकोणीसला फक्त दोन हजार मतांनी साधारण राजाभाऊ वाजे यांचा पराभव केलेला आहे. आणि योगायोग बघा, त्याच नाशिक जिल्हा मतदारसंघातून शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना राजाभाऊ वाजेंना लोकसभेचं तिकीट देऊन बहुमताने त्यांनी निवडून आणलं लोकसभेवर. म्हणजे हा एक योगायोग आहे. आणि आता त्यांच्या विरोधात राजाभाऊ वाजे खासदार आणि हे माणिकराव कोकाटे हे आमदार अशी एखाद्या वेळेस यांची एकमेकाची लढत होण्याची शक्यता देखील आहे. लढत म्हणजे एकमेकाची एकमेकाच्या विरुद्ध त्या राजाभाऊ वाजेऐवजी राजाभाऊचाच दुसरा जो माणूस असेल, त्यांनी दिलेला जो उमेदवार असेल तो निव यामध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात उभा राहील आणि प्रत्यक्ष त्याला जे बळ देण्याचं काम आहे ते राजेभाऊ वाजे करतील, असा एक भाग आहे. आणि ही जी निवडणूक झाली विधान लोकसभेची, तेथेही प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदार संघ होते. त्या सहाही मतदारसंघामध्ये राजाभाऊंना सर्वात जास्त मतं मिळालेली आहेत आणि ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. म्हणून नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे हे आता यांच्या विरुद्ध आपला उमेदवार उभा करून यांना खूप अडचणीत आणण्याची शक्यता खूप बळावलेली आहे. तेव्हा माणिकराव शिवाजीराव कोकाटे हे अटीतटीच्या लढ लढतीमध्ये आता हे जिंकतात की पराभूत होतात हे सांगणं आता थोडंसं निश्चित असं नाही आहे, कारण ऐनवेळेस परिस्थिती फार वेगळी बदलते आणि उमेदवार कोण असतो, कशा पद्धतीने तो यांच्या विरोधामध्ये आहे, धनशक्ती संपन्न आहे की कशा पद्धतीचा आहे वगैरे सगळ्या गोष्टी या निवडणुकीमध्ये बघत बघाव्या लागतात. तर आता ही सिन्नर विधानसभेची जी निवडणूक आहे ती यांनी जरी किती वेळा लढवलेली असली आणि यात यांना पुन्हाही तिकीट मिळालं असलं माणिकराव कोकाटेंना तर ते निवडून येतीलच अशी शक्यता खूप कमी आहे. आणि तसं जर बघितलं ऐनवेळेस जर फासे उलटे पालटे जर पडले तर ते कदाचित निवडून येऊ शकतात. पण आता त्यांचा लोकसंपर्क, मतदारांविषयीची असलेली जागृती, मतदारांचं त्यांच्याविषयीचं प्रेम या सर्व बाबी यामध्ये सर्वात महत्त्वाच्या आहेत. आणि यामधून ते सिन्नर लोकसभा सिन्नर विधानसभा मतदारसंघामधून सहजपणे निवडून येतील अशी शक्यता आता थोडी कमी प्रमाणामध्ये वाटते. आणि आता आमचं हे A T M new world channel हे जे चॅनल आहे हे महाराष्ट्रातील सर्व आमदार, खासदार, एकंदरीत राजकीय क्षेत्राचा परिचय करून देणारं चॅनल आहे. A T M new world आम्ही याचे लाखोने त्याचे व्ह्युअर्स आहेत, अनेक लोक, लाखो लोक हे चॅनल बघतात आणि आपणही या चॅनलला बघून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून एक कॉमेंट करा की नेमकं या दोन हजार चोवीस या निवडणुकीमध्ये काय घडेल ते. या ए टी एम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपलं कॉमेंटही यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणे करा, कारण ही लढत अतिशय मनोरंजक व महाराष्ट्राचं लक्ष वेधणारी अशीच ठरणार आहे. तरी खूप कॉमेंट करून.